इचलकरंजीची पाण्याची गरज ओळखून पाच वर्षांपूर्वी वारणा योजना मंजूर झाली, मात्र विरोधामुळे ही योजना बारगळली. आता सुळकूड उद्भव दूधगंगा योजना मंजूर होऊन तीन वर्ष झाली तरी योजनेच्या कामाला सुरुवात झालेली नाही. योजनेची अंमलबजावणी करण्याबाबत सोळा जानेवारीची आयोजित बैठकही होऊ शकली नाही. त्यामुळे इचलकरंजीचा पाणी प्रश्न सोडवण्याऐवजी शासन वेळकाढूपणा करत असल्याचा आरोप होत असून लोकसभा निवडणुकीपूर्वी तरी या योजनेचा नारळ फुटणार का असा सवाल उपस्थित होतोय.
इचलकरंजीचं औद्योगिकीकरण झालं तशी हद्दवाढही झाली. त्याचा परिणाम म्हणून पंचगंगा नदीत मिसळणाऱ्या सांडपाण्यामुळं नदीचं प्रदूषणही वाढलं. त्यामुळं अठरा किलोमीटरवरून कृष्णा योजनेतून शहराला पाणीपुरवठा करावा लागतोय. या योजनेला वारंवार लागणारी गळती आणि शहराची वाढती लोकसंख्या विचारात घेऊन शासनानं दानोळी उद्भव वारणा योजना मंजूर केली होती. मात्र या योजनेला नदीकाठच्या गावांचा विरोध झाला. आता सुळकुड उद्भव दूधगंगा योजना मंजूर झाली असली तरी नदीकाठच्या ग्रामस्थांच्या विरोधामुळे तीन वर्ष झाली तरी योजनेच्या कामाला सुरुवात झालेली नाही. त्यामुळे ही योजना पूर्णत्वासाठी इचलकरंजी सुळकुड पाणी योजना कृती समिती विविध आंदोलनं करत आहे. त्याची दखल घेऊन राज्य शासनानं हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी बैठक आयोजित केली, मात्र ही बैठकही झाली नाही. त्यामुळे शहरात येणाऱ्या मंत्र्यांना काळे झेंडे दाखवत निदर्शनं करण्याचा निर्णय समितीनं घेतलाय. दरम्यान आठ जानेवारीला नियोजित कार्यक्रमासाठी इचलकरंजीत आलेले वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सोळा जानेवारीला मंत्रालयात बैठकीचं आश्वासन दिल्यानं समितीनं हे आंदोलन स्थगित केलं. मात्र ही बैठकही झाली नाही. आता काळम्मावाडी धरणाच्या दुरुस्तीचं काम सुरू असल्यानं पाण्याची टंचाई भासणार असल्याचं शासनानं जाहीर केलंय. अशा परिस्थितीत इचलकरंजीचा पाणी प्रश्न सुटला नाही तर शहराला भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीपूर्वी तरी या योजनेचा नारळ फुटणार का असा सवाल उपस्थित होत असून शासनानं त्वरित बैठक घेऊन इचलकरंजीचा पाणी प्रश्न सोडवण्याची मागणी होत आहे.